तर आपलं शेत ॲक्युरेट कसं मोजायचं या व्हिडिओमध्ये सांगतो मोबाईलचा वापर करून. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सेव्ह करून ठेवा. तर चला एक शेत आपण मोजून पाहू. या इकडं. तर पहा, आपलं जे शेत आहे ते चौकोनी आकाराचं आहे आणि चारही बाजू वेगळ्या मापायच्या आहेत, ते आपण फुटामध्ये मोजले. ठीक आहे. तर पहा, एक भरली चारशे पन्नास फूट, दुसरी चारशे फूट, तिसरी तीनशे वीस फूट आणि नंतरची तीनशे फूट. त्यानंतर तुम्हाला एक कर्ण तयार करायचं. तर कर्ण म्हणजे काय बघा, जे दोन अपोजिट अँगलचे जे पॉईंट असतात ते आपण जोडतो, तो कर्ण बनतो. ठीक आहे. तुम्ही हा इकडचा पण कर्ण बनवू शकता, हा पण कर्ण बनवू शकता. फक्त ॲपमध्ये टाकताना, वेबसाईटवर टाकताना थोडीशी काळजी घ्यायची, ते मी सांगणार आहे तुम्हाला. तर मग या मापानुसार आपली शेती किती एकर असेल आपण काढू शकतो मोबाईलचा वापर करून. तर सर्वात पहिले तुम्हाला ओपन करायचं क्रोम ब्राउझर. क्रोम ब्राउझरमध्ये तुम्हाला टाकायचं आहे प्लॉट एरिया. तुम्हाला सर्च करायचं आहे क्रोम ब्राउझरमध्ये प्लॉट एरिया कॅल्क्युलेटर. ठीक आहे. तर या पद्धतीने तुम्हाला ही वेबसाईट दिसेल, व्यवस्थित बघा. यावर जर तुम्ही क्लिक केलं तर असा इंटरफेस दिसेल. बघा, इथे तुम्हाला या आकाराचं पाहायचंय. ठीक आहे. तर इथे काय दिलेले बघा, तुम्हाला पाच गोष्टी टाकायच्या आहेत. चार म्हणजे आपल्या साईड आपण मोजलेल्या, ज्या बाजू मोजल्या त्या, आणि त्या ठिकाणी एक डायगोनल टाकायचं, हे लक्षात घ्या. तुम्हाला इथे सगळं आपण फूटमध्ये मोजलं म्हणून आपण सगळं फीट फीट सिलेक्ट करून घेऊ आणि इथे सुद्धा फीट फीट आपण सिलेक्ट करून घेऊ. तर पहा, आपण सगळ्यात पहिले टाकणार आहे चारशे पन्नास, त्यानंतर आपण टाकणारी दुसरी बाजू चारशे फूट, नंतर आहे आपली तीनशे वीस फूट आणि त्यानंतरची आहे तीनशे फूट. आता हा डायगोनल खाली टाकायचा का वरती टाकायचा थोडं समजून घ्या. आपण या पद्धतीने बघा चारशे पन्नास, चारशे, तीनशे वीस, तीनशे अशा पद्धतीने टाकलं म्हणजे हा डायगोनल या पद्धतीने तिरपा होता आपल्याला. ठीक आहे, म्हणून आपल्याला हा वरती टाकायचा. आणि हा जर तुम्ही असा मोजला असता तिरपा तर आपण खाली टाकला असता, ही गोष्ट लक्षात घ्या. चला आपण डायगोनलची किंमत टाकू. तर वरती आपण टाकणार आहे किती, चारशे वीस फूट, हे लक्षात. असा जर तुमचा असा तिरपा जर असता तर आपण खाली टाकला असता, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि त्यानंतर आपण कॅल्क्युलेट करूया आपला एरिया. तर इथे बघा तुम्हाला simple centimetre square, foot square सगळं आलेलं आहे, मीटर स्क्वेअर सुद्धा आलेला आहे. बघा इथं तुम्हाला एकर दिसतंय, दोन पॉईंट सत्याऐंशी एकर ही शेती भरणार आहे. आणि त्यानंतर मीटर स्क्वेअर पर म्हणजे ते हेक्टर आर सुद्धा इथे निघलेलं आहे. तर अकरा हजार सहाशे एक मीटर स्क्वेअर आलेलं आहे. याचा अर्थ काय आहे, एक हेक्टर आणि सोळा आर अशी ही शेती आहे. हे तुम्हाला सात बारावर पाहायला भेटणार आहे. तर या वेबसाईटनं हे शेत मोजलं कसं, तर हे काही अवघड नाही. या ठिकाणी हेरॉनचा फॉर्म्युला वापरला आहे, म्हणजे दोन त्रिकोण तयार झाले, दोन त्रिकोणाचा एरिया काढला, त्यांची बेरीज केली. पण हे सॉफ्टवेअरमध्ये फास्ट झालेलं आहे कॅल्क्युलेटर सारखं. हे तुम्ही पेपरवर पण करू शकता. मला जर शंभर कॉमेंट केला तर मी पेपरवर शिकवेन तुम्हाला. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा, म्हणजे शेतात बसून सुद्धा शेतकऱ्याला शेती मोजता आली पाहिजे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.